ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आचार्य श्री 108 विद्यासागर महाराज छत्तीसगडमध्ये समाधिस्थ. मूक मिरवणूक व शोकसभा, सर्व धर्मियांकडून सदलगा बंद. युगश्रेष्ठ आध्यात्मिक राजहंस संत शिरोमणी आचार्य श्री 108 विद्यासागरजी महाराज यांनी सलग 3 दिवस अन्नत्याग करून संलेखना घेऊन आज रविवारी 18 फेब्रुवारी रोजी पहाटे 2:30 समाधिस्थ झाले. छत्तीसगड राज्यातील डोंगरगड चंद्रगिरी येथे त्यांची प्राणज्योत मावळली. आज आचार्य विद्यासागरजी महाराज समाधिस्थ झाले. त्या प्रित्यर्थ येथील मुख्य जैन बस्ती दोड्ड बस्ती येथून दुपारी 3 वाजता दर्गा चौकपर्यंत मौन मिरवणूक काढण्यात आली आणि चौकात येऊन शोकसभा घेऊन मौन मिरवणुकीत विसर्जित केली. संपूर्ण सदलगा शहरात सर्व धर्मियांनी आज सर्व व्यवहार बंद ठेवून आचार्य विद्यासागरजी महाराज यांना श्रद्धांजली अर्पण केली. सदलग्यातील चौका चौकात आचार्य विद्यासागरजी महाराजांचे श्रद्धांजली फलक लावण्यात आले आहेत.
यावेळी येथील माणिक चनगडे यांनी शोकसभेचं सूत्रसंचलन आणि आचार्य विद्यासागरजी महाराजांचा अल्प परिचय करून दिला. यावेळी राजकुमार जैन दिल्ली यांनी मनोगत व्यक्त केलं. आमदार गणेश हुक्केरी, प्रभाकर कोरे, अण्णासाहेब जोल्ले, कल्लापन्ना आवाडे, प्रकाश आवाडे, प्रकाश हुक्केरी, रमेश कत्ती आदींनी शोकसंदेश व्यक्त केले. शोकसभेला श्रद्धानंद स्वामीजी, मुनी श्रेमसागर महाराज, मुनी देवघर महाराज यांच्या सानिध्यात आमदार गणेश हुक्केरी, दक्षिण भारत जैन सभा अध्यक्ष रावसाहेब पाटील बोरगाव, दत्त साखर कारखाना शिरोळचे उपाध्यक्ष अरुण देसाई, धनंजय कुंटे, जयकुमार खोत शमनेवाडी, प्रकाश जे पाटील, चिदानंद कोरे, दूधगंगा कृष्णा साखर कारखाना सदस्य चेतन पाटील, पिरगोंडा पाटील, रायगोंड पाटील, सुदर्शन खोत, बामण्णा खोत, कल्लाप्पाण्णा मगेन्नावर, DS Patil, Indrajit Patil Bedkyal, Basavaraj Gundkalle, doctor RJ Patil, जवारचे संचालक सुमेरू पाटील, ॲडव्होकेट रमेश देसाई, सदलगा नगरसेवक BA Gundkalle, Altaulla Mujawar आणि हजारो मान्यवरांनी सर्व धर्मातील नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.